येस, मेगा फायनल मॅचला इथे मात्र सुरुवात होते. महत्वाची मॅच आहे, महत्वाची लढत. आमने सामने फाईट करताना हे दोन्ही संघ बऱ्याच टीमला इथे मात्र मात देऊन हा संघ इथे उपस्थित झालेत आणि मेगा फायनलची मॅच आपल्याला पाहायला मिळते. 2 षटकाची मॅच आहे. पंचांचा निर्णय अंतिम असेल याची नोंद घ्या आणि त्याचप्रमाणे कंपल्सरी चेसिंग असेल. हाय व्होल्टेज मॅच नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. येस, मॅचला इथे मात्र सुरुवात, मेगा फायनल मॅच. जोरदार एकदा टाळ्यांनी मात्र शुभेच्छा द्यायच्यात दोन्ही टीम्सला. हाय व्होल्टेज मॅच आपण पाहतोय. ऑन साईडला ते मात्र पुल केलं. पहिलाच बॉल एका बाजूला marathon nx, दुसऱ्या बाजूला आर्यन वन बॉईज हा संघ मात्र खेळतोय. पहिला बॉल यावेळेस विचार केला तर चांगली कामगिरी मात्र करतोय. यावेळेस कोलवर टप्प्याचा बॉल इथे मात्र खोदून काढलाय. निनाद आणि वरुण ही जोडी मैदानाच्या आतमध्ये. 2 धावा धावफलकावरती आहे. पहिले षटक आपण पाहतोय प्रगतीपथावरती आहे. यावेळी स्ट्रेट डाऊन the ground फटका सजवला. इथे मात्र चुकी घडणार नाहीये. इथे मात्र अक्षयने टिपला जाईल आणि संकुष्टात आलाय फलंदाज वरुणचा खेळ. मोठा मासा गाला लागत असताना फलंदाज वरुणला मात्र परतावं लागेल. फलंदाज बाद. 3 बॉलचा खेळ झालाय. धावफलक जाऊन पोहोचले 2, 2 ऑन बोर्ड. 2 धावा धावफलकावरती आतापर्यंत पाहायला मिळतात. यावेळेस लेग साईडच्या दिशेने फक्त ढकलण्याचं काम केलं. एक धाव इथे मात्र डिक्लेअर झोनमध्ये आपल्याला पाहायला मिळते. गोशांगी क्षेत्रामध्ये एक धाव आहे. इन ॲट नंबर 3 वरती नवीन फलंदाज आपण पाहतोय राहुल आहे. धावांचा जर विचार केला तर पहिले षटक प्रगतीपथावरती या. 4 बॉलचा खेळ झाला आणि 3 धावा धावफलकावरती या. जर सामना जिंकायचा असेल तर मोठ्या फटक्यांची आतिषबाजी नक्कीच करावी लागेल. येस, डेड बॉल आहे. परत एकदा बॉल टाकावं लागेल प्रदीपला. येस, चला स्पीडअप करा बघा, विनंती असेल अजून. यावेळेस हवेमध्ये प्रहार, क्षेत्ररक्षक खाली तैनात आहे, जज करतोय अक्षयला आपण पाहतोय. इथे मात्र उत्कृष्ट अशी झेल इथे मात्र टिपली गेली आहे. अक्षयच्या माध्यमातून हाताचा पिसारा फुलवला होता आणि बॉलचं कलेक्शन चांगल्या पद्धतीने पाहायला मिळालं. धक्का क्रमांक दुसरा लागलाय. फलंदाज इथे मात्र बाद. स्कोर कार्डचा जर विचार केला तर अजून काही फुटबॉलचं स्कोर कार्ड आहे की काय, 3 ऑन 2 असं स्कोर कार्ड आपल्याला पाहायला मिळतोय. 3 धावा धावफलकावरती या आणि 2 विकेट्स धावफलकावरती पाहायला मिळतात. पहिले षटक आपण पाहतोय प्रगती पथावर या. शेवटचा बॉल आहे, प्रदीपला आपण पाहतोय आणि ट्रॅकवरती. हो हो, यावेळेस मात्र फक्त दिशा दाखवण्याचं काम केलं. बॅटची लिडिंग एज आपल्याला पाहायला मिळते. गोशंगी क्षेत्रामध्ये ही एक धाव मिळेल. स्ट्राईक जरूर आता निनादकडे असेल. एक षटकाच्या अखेरीस खेळ समाप्त होईल. धावफलक जाऊन पोहोचेल 4 या धावसंख्येवरती, 4 ऑन बोर्ड.
4 धावा धाव फलकावरती, loss of 2 wickets. Bowling ट्रॅकवरती आता सज्ज झाला अक्षय गायकवाड. बॉलिंग ट्रॅकवरती आहे, right arm round wicket. Bowling ट्रॅकवरती पाहतोय अक्षय गायकवाड. खऱ्या अर्थाने आजच्या दिवसातील हिरो मी तर म्हणेन, कारण की चांगल्या चांगल्या मॅच ज्याच्या क्षणी टीमला जरूरत होती त्या त्या क्षणी मात्र तो हिरा चमकून आला आणि आता मात्र या मॅचमध्ये बॉलिंग ट्रॅकवरती सज्ज झाला. स्लोवर गतीचा बॉल, इथे मात्र संधी होती, चुकी घडली आहे मैदानामध्ये. सातत्याने चुकी तीच त्याच खेळाडूकडून होते. ओमकारचा जर विचार केला, सलगची दुसरी विकेट पाहायला मिळते.
आशिष आशिष
10 धावा दुहेरी अंक धाव फलक, 10 ऑन बोर्ड. चुकी करतो यावेळेस ओमकार. क्रिकेट मित्रांनो चुकीला माफी नाही आहे, कारण की एक एक धाव क्रिकेटमध्ये महत्वाची आहे. चला स्पीडअप करा बघा, विनंती असेल अक्षय, वेळ घेऊ नका. शेवटचे 10 मिनिटं आपल्याकडे. हवेमध्ये प्रहार केल्या, ऑन साईडला पूल आहे, क्षेत्ररक्षक तिथे तैनात आहे, उचलला फेकला तोपर्यंत एकच धाव आहे, एकच धाव पाहायला मिळते. एका धावेच्या मदतीने धाव फलक जाऊन पोहोचेल 1 और 1 11, 11 on board, loss of 2 wickets. 11 धावा धाव फलकावरती आहेत. दुसरं षटक आपण पाहतोय प्रगतीपथावरती या.
तुझं पूर्ण नाव काय आहे? कोणतं असेल सांग. रोशनदाचा आहे.
यावेळेस आपण पाहतोय ऑन साईडला इथे मात्र पूल केलंय आणि हे एक धाव आपल्याला पाहायला मिळते. एका धावेच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचलाय 12 या धावसंख्येवरती, 12 ऑन बोर्ड. 12 धावा धाव फलकावरती, 12 ऑन बोर्ड.
वायची पॉवर बँक.
यावेळी हवेमध्ये प्रहार, इथे मात्र बॅकफुटला येऊन पंच केलाय. पूर्णपणे या 6 धावांनिमित्त म्हणेन संजीवनी देण्याचं काम केलंय आणि धावफलक जाऊन पोहोचलाय तब्बल 18 या धावसंख्येवरती. 4 बॉलचा खेळ झालाय आणि 18 धावा धावफलकावरती. यावेळेस परत एकदा प्रहार, इथे मात्र चुकी घडली मैदानाच्या आतमध्ये. अक्षयचा जर विचार केला तर चुकी करत असताना मैदानाच्या आतमध्ये महत्वाच्या क्षणी, मोक्याच्या क्षणी यावेळेस मात्र घंटा वाजवली ते म्हणजे निनादने. काय यावेळेस फलंदाजी करतोय, शेवटचा बॉल आहे. यावेळेस हा हिरा मात्र चमकलाय महत्वाच्या मॅच मध्ये. शेवटचा बॉल, यावेळेस काय प्रहार आहे, महत्वाच्या क्षणी मात्र हा हिरा चमकलाय. ना कद बडा ना पद बडा, जो मुसीबत में खड़ा वही सबसे बड़ा. और हीरे की चमक रखनी है तो अंधेरों में चमको, धूप में तो कांच का टुकड़ा भी चमकता है. हा हिरा मात्र या मॅच मध्ये चमकलाय. धावफलक जाऊन पोहोचले तब्बल 30 या धावसंख्येवरती. 31 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. येणारे 12 बॉल आणि 31 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये पाहायला मिळते.
निनादचा जर विचार केला तर खऱ्या अर्थाने चांगली बॅटिंग त्याच्या माध्यमातून पाहायला मिळतात.
निनाद निनाद.
तब्बल 6 बॉलमध्ये 26 धावा तिथे मात्र आपल्याला पाहायला मिळतोय. यस, आपण पाहू शकतात ऑन स्क्रीन डिस्प्ले देखील खऱ्या अर्थानं चांगली कामगिरी आपल्याला पाहायला मिळते. OM SAI MTC live यांच्या माध्यमातून युट्यूब लाईव्ह, युट्यूब वाहिनी प्रत्येक घरोघरात खऱ्या अर्थाने पोहोचवण्याचं ज्यांनी काम केलं आजच्या दिवसामध्ये, OM SAI MTC live Kunal Mhatre असेल, तदनंतर अक्षय म्हात्रे प्रॉपर रायटर आपण पाहतोय OM SAI MTC live त्याच्या समवेत आज जर विचार केला तर आमचे कॅमेरामॅन, आमचे लाडके मित्र आपण पाहतोय मोरेश्वर म्हात्रे ते मात्र उपस्थित आहेत, त्यांचा देखील आभार. सकाळी खऱ्या अर्थाने जर विचार केला 8 वाजल्यापासून ते मात्र इथे उपलब्ध होते आणि त्या 8 वाजल्यापासून ते आत्ता संध्याकाळच्या 9 वाजेपर्यंत काय काम करतात, लाजवाब. तीच ताकद, तोच दरारा कायम आहे. यस, दुसरं सत्र चालू झालंय.
डीबी नको वाढू, डीबी नको.
येणारे 12 बॉल 31 धावांची आवश्यकता.
Bat
31 runs to win from 12 balls. चांगली मॅच.
कोण आहे?
बॉलिंग ट्रॅकवरती सन्नी,
बॉलर
बॉलर सन्नी यावेळेस बॉलिंग ट्रॅकवरती एक उत्कृष्ट असा गोलंदाज आहे. वेगावरती स्वार असलेला गोलंदाज सन्नीला आपण पाहतोय. गणेशचा जर विचार केला तर मागच्या वेळेस जेव्हा बिंग फिटची टुर्नामेंट झाली होती त्यावेळेस मात्र उत्कृष्ट गोलंदाजचा किताब घेतला होता, तोच हा गोलंदाज सनीला आपण पाहतोय. एक उत्कृष्ट गोलंदाज आहे, उभरता सितारा यावेळेस. पुढचा बॉल, ओहो, यावेळेस स्लोवर गतीचा बॉल, व्हाईट बॉल सांगत असताना आपल्याला पाहायला मिळतोय.
Ultra super striker.
ओहो, यावेळेस मात्र ऑन साईडला पुल केलाय, गॅप्स ऑफ सिलेक्शन पाहायला मिळतो. एकच धाव मिळेल, एका धावाने काही करणार नाहीये. जर सामना जिंकायचा असेल तर मोठ्या फटक्यांची आतिषबाजी करावी लागेल. इथे मात्र जर सामना जिंकायचा तर येणारे 10 बॉल फेस करावे लागतील आणि 29 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये पाहायला मिळते. 29 runs to win from 10 balls.
हरवला आहे, सांग ना. सुमित जाधव हरवला आहे बस.
बॅकफुटला यंपुंच केला, इथे मात्र बॉल जाईल सीमारेषा पार. इथे मात्र मिळतील या 6 धावा. पूर्णपणे दाखवून दिलं हम भी किसी से कम नहीं. मिळतात या 6 धावा आणि 6 धावेच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचले तब्बल 8 या आकड्यावरती, 8 ऑन बोर्ड. पुढचा बॉल यावेळेस ऑफसाईडच्या दिशेने फटका सजवला, एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावाचा कॉल. इथे मात्र आपण पाहतोय चित्त्याच्या वेगाने आणि हरणाईच्या चपळाईने या 2 धावा मात्र कंप्लीट झाल्यात आणि 2 धावाच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचेल तब्बल 10 या आकड्यावरती. दुहेरी अंकामध्ये धाव फलक आहे, 10 ऑन बोर्ड. आतापर्यंत विचार केला तर आता मात्र येणारे 8 बॉल आणि 21 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये.
उभा आकडा.
21 runs to win from 8 balls. शुभ संख्या 21 धावा धाव फलकावरती अजून आवश्यकता.
यावेळीस बॅक फुटला येऊन पंच केलं. इथे मात्र पूर्णपणे एका बाजूला ही मॅच मात्र झुकवताना पाहायला मिळते. आता मात्र काय मॅच घडेल का, काय बदल होईल का या मॅच मध्ये? ओमकार हडकर आपला आपण पाहतोय बॅटिंग करत असताना काय फलंदाजी करतोय. 5 बॉलचा खेळ झालाय, 16 धावा धाव फलकावरती आहे. आता समीकरण उरलंय ते म्हणजे येणारे 7 बॉल आणि 15 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये पाहायला मिळते. चला आर्यन वन बॉईज, आपण शांतता ठेवा, मागे वा लाईनच्या. शेवटचा बॉल. ओहो, यावेळेस मात्र सुंदर, फक्त दिशा दाखवण्याचं काम केलं. एक धाव मिळेल. धावांचा जर विचार केला तर धावफलक पोहोचले 17, 17 ऑन बोर्ड. आता मात्र येणारे 6 बॉल आणि 14 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये पाहायला मिळते.
6 बॉल 14.
येणारे 6 बॉल आणि 14 धावांची गरज. बॉलिंग ट्रॅक वरती सज्ज झालाय राहुल. राहुलला आपण पाहतोय जिम्मेदारी सोपवली कॅप्टनने राहुलच्या खांद्यावरती. येणारे 6 बॉल आणि 14 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. कोण बनेल या स्पर्धेचा चॅम्पियन ते थोड्याच वेळात आपल्याला समजेल.
6 बॉल मध्ये
येणारे 6 बॉल आणि 14 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये पाहायला मिळतोय.
3 बॉल मध्ये 18 मारले. अरे मग मस्त खेळतो.
येणारे 6 बॉल आणि 14 धावांची गरज या मॅच मध्ये. काय घडेल काय बिघडेल, प्रेशर आणि प्रेशर, प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. हो, यावेळेस मात्र चुकी मैदानामध्ये घडली आहे. वाईट बॉल, इथे मात्र चुकी मैदानामध्ये घडते. एक एक धाव इथे मात्र महत्वाची आहे. येणारे 6 बॉल आणि 13 धावांची आवश्यकता. येणारे 6 बॉल 13 धावांची गरज या मॅच मध्ये. काय घडेल यावेळेस, काय परिवर्तन होईल पाहावं लागेल. 6 बॉल आणि 13 धावांची गरज. बॅक फुटला पंच केला, इथे मात्र ही कॅच ड्रॉप झाली का मॅच ड्रॉप झाली पाहावं लागेल. येणारे 5 बॉल आणि 12 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. येणारे 5 बॉल आणि 12 धावांची गरज असताना या मॅच मध्ये कोण ठरेल या मॅचचा सिकंदर, ती येणारी वेळ सांगून जाईल. 5 बॉल 12 धावांची गरज या मॅच मध्ये. हवेमध्ये प्रहार केला, इथे मात्र आपण पाहतोय गोशांगी क्षेत्रामध्ये एक धाव. येणारे 4 बॉल आणि 11 धावांची गरज या मॅच मध्ये.
मारून देणार नाही राहुल.
येणारे 4 बॉल आणि 11 धावांची गरज असताना या मॅच मध्ये काय घडेल काय बिघडेल पाहावं लागेल. महत्वाची मॅच आहे, मेगा फायनल मॅच. बॅटची कडा आपण पाहतोय गोशांगी क्षेत्रामध्ये परतवार.
स्ट्राईक नाही, ओमकारला स्ट्राईक नाही.
आता मात्र येणारे 3 बॉल आणि 10 धावांची आवश्यकता मॅच मध्ये. महत्वपूर्ण बॉल आहे.
त्याला स्ट्राईक पाहिजे.
येणारे 3 बॉल 10 धावांची गरज, काय घडेल या मॅच मध्ये पाहावं लागेल.
त्यांनी काढली.
3 बॉल 10 धावांची आवश्यकता.
यावेळेस आता मात्र समीकरणमध्ये बदलाव. येणारे 2 बॉल आणि 9 धावांची गरज या मॅच मध्ये. कोण बनेल या मॅचचा सिकंदर तो देखील पाहावं लागेल. 2 बॉल आणि 9 धावांची गरज असताना हा सामना मात्र कुठल्या बाजूने झुकेल तो देखील पाहावं लागेल. यावेळेस 2 बॉल 9 धावांची गरज असताना मॅच मध्ये काय घडेल पाहावं लागेल. महत्वपूर्ण मॅच आहे, महत्वपूर्ण लढत, हाय व्होल्टेज सामना, टक्कर का मुकाबला, आमने सामने फाईट करतात. एका बाजूला मॅरेथॉन तर दुसऱ्या बाजूला आर्यन वन. कुठला संघ इथे मात्र बाजी मारेल? हवेमध्ये प्रहार, इथे मात्र पलटवार झाला या मॅच मध्ये. गेम पूर्णपणे चेंज झालाय. आता मात्र येणारा 1 बॉल आणि 9 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये पाहायला मिळते. समीकरणमध्ये बदलाव, येणारा 1 बॉल आणि 9 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. एका बाजूला मी तर म्हणेन पूर्णपणे मॅच झुकले, फक्त आणि फक्त औपचारिकता या मॅच मध्ये बाकी आहेत. जादूगरच या मॅचला आता बदलू शकतो, कारण की 1 बॉल आणि 9 धावांची आवश्यकता.
बॅट्समन.
या 6 धावांनी मात्र सामना जिंकला marathon nx या संघाने. चॅम्पियन ऑफ the champion संघ ठरलाय marathon nx हा संघ. जिंकलेल्या टीमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि हरलेल्या टीमचे तेवढेच कौतुक. तर यस, सर्व टीम्सला विनंती असेल मन व्यासपीठाच्या समोर यायचं. चला या सर्वांनी बाहेर या विनंती असेल. बाकीच्यांची देखील बुकिंग आहे. यस, सर्वांनी बाहेर या विनंती असेल.